Audio Jungle. Audio Jungle.
अनधिकृत होर्डिंग्ज काढून दंडात्मक कारवाई करा, आझाद हिंद शेतकरी संघटनेची निवेदनाद्वारे मागणी. जिल्ह्यातील अनधिकृत जाहिरात होर्डिंग्ज काढण्यात यावे तसेच दोषींवर दंडात्मक कारवाई करण्यात यावी अशी मागणी आझाद हिंद शेतकरी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे. या संदर्भातील निवेदन ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे व त्यांच्या सहकार्यांनी काल पंधरा मे रोजी निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांना दिले आहे. संस्था, शाळा, कॉलेजला लीजवर घेतलेल्या जागेवर जाहिरात होर्डिंग उभारता येत नाही. नगरपालिका हद्दीत दहा बाय वीसच्या वरील होर्डिंग स्ट्रक्चर उभारता येत नसल्यामुळे अनधिकृत होर्डिंग काढून दोषींवर दंडात्मक कारवाई करण्याची मागणी निवेदनात करण्यात आली आहे.
तोच प्रकार महाराष्ट्रात इतर जिल्ह्यातही होत आहे. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी या अनधिकृत जाहिरात होर्डिंगला काढण्याचे आदेश पारित केले. त्या अनुषंगाने BULDHANA जिल्ह्यातले अनधिकृत जाहिरात होर्डिंग काढण्याचे आदेश तत्कालीन मुख्यमंत्री आणि जिल्हाधिकाऱ्यांनी दोन वर्षापूर्वी दिलेले आहेत. तसा अधिकृत परवाना एकाही जाहिरात होर्डिंगकडे या ठिकाणी नाही. BULDHANA शहरात दहा बाय वीसची अधिकृत परवानगी फक्त होर्डिंगला आहे. असे असताना या ठिकाणी चाळीस बाय साठ, चाळीस बाय दोनशे असे या साईजचे अनधिकृत होर्डिंग उभे आहेत. यापूर्वी दुर्दैवी घटना BULDHANA शहरात चौरे मार्केट या ठिकाणी घडलेली आहे. जिल्ह्यातील सर्व अनधिकृत होर्डिंग काढण्यात यावे तशी मागणी आम्ही रीतसर सहा पाच दोन हजार चोवीसला संबंधित प्रशासनाकडे केली, आजही केली. त्वरित जिल्ह्यातले अनधिकृत जाहिरात होर्डिंग काढण्यात यावे, अन्यथा नाईलाज असतो. नागरिकांच्या संरक्षणार्थ आझाद हिंदला रस्त्यावर उतरावं लागेल आणि त्याची संपूर्ण जबाबदारी जिल्हा प्रशासनाची राहील. ही चेतावणी, इशारा आम्ही या माध्यमातून जिल्हा प्रशासना.